राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
येळकोट येळकोट. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.
येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार. जय मल्हार. जय मल्हार.
जोरात द्या जरा.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकरांचा. येळकोट येळकोट. येळकोट येळकोट.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
येळकोट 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 येळकोट.
असं करतो हात जोडून का आमचा महाराष्ट्रामध्ये खूप मोठा समाज आहे, त्या समाजाचा विचार करून त्यांनी आम्हाला इथं पुतळ्याचे स्मारकासाठी जागा दिली आहे, समजा दिल्याचाच प्रकार आहे हा, आणि निधी पण द्यावा अशी विनंती करतो समाज बांधवातर्फे.
चालेल, आपलं नाव?
माझं नाव संतोष सुकलू सोनागरे. आणि सरकार खूप कोणतं बी असो, सरकार खूप चांगलं आहे. आम्हाला सरकारकडून अपेक्षा आहे की त्यांनी करावं.
चालेल.
कोणाला भेटलो नाही, कारण इथं फक्त समाज बांधवांना आपल्याला जेवढं सहकार्य केलं त्या निमित्तानं आम्ही इथं पुतळा बसलेला आहे.
आता
अज्ञान व्यक्तींना.
धनगर समाजाच्या काही मागण्या शासन दरबारी प्रलंबित आहे. तुम्ही शासन स्तरावर काही पाठपुरावा केला आहे का? तुमचे आमदार पण आहेत, या आमदाराच्या
नाही,
ते निवेदन देणार आहे
माध्यमातून काही
निवेदन जिल्हाधिकाऱ्याला दिलेलं आहे. निवेदन आम्ही
काय काय मागण्या आहे तुमच्या?
मागण्या काही आमची ही जागेचं आम्हाला मान्यता देण्यात यावी, इथं परमिशन देण्यात यावं आम्हाला.
ठीक.
आज हा पुतळा वाळूज औद्योगिक महानगरामध्ये आहे. रांजणगाव असं छोटं शहर नसून इथं आमचा हजारो समाज, धनगर समाज बांधव आहे आणि या पुतळ्यासाठी आम्हाला महाराष्ट्र सरकार प्रस्थापित पुढारी साहेबांनी आम्हाला या पुतळ्यासाठी सुशोभीकरण करण्यासाठी आम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा अशी मी प्रस्थापितांना विनंती करतो आणि ह्या पुतळ्याचा आम्हाला पूर्णतः मान्यता मिळालेला असं आम्ही समजून चालतोय.
नाही नाही, आत्ताच पालकमंत्र्यांनी कोकणवाडी येथे अहिल्यादेवी होळकरांच्या पुतळ्याला अभिवादन केलं आणि काही त्यांनी आश्वासन पण दिलं.
सर्वांना.
तर तुम्ही या पुतळ्यासाठी पालकमंत्र्याकडे काही पाठपुरावा करणार आहे?
हो, नक्की करणार आहे.
देणार, करणार ना.
संजय शिरसाटांना भेटणार आहे का?
हा, करणार.
हो, भेटणार भेटणार.
करणार आणि आम्हाला आशा पण आहे की पालकमंत्री साहेब आमचं निवेदन स्वीकारून आम्हाला योग्य ते सहकार्य करतील.
आणि विशेष म्हणजे रांजणगाव अशा महाराष्ट्रातली नंबर 1 ग्रामपंचायतच्या या प्रसिद्ध शहरात अभिमानाची गोष्ट आहे की राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा पुतळा उभा झाला. हा खूप मोठा अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे वाळूज महानगरामध्ये हा रांजणगाव शहरात जबरदस्त अशा ठिकाणी हा पुतळा उभा करण्यात आलेला आहे. तर आम्हाला या पुतळ्यासाठी वाटेल असा निधी आम्हाला उपलब्ध करून द्यावा अशी मी महाराष्ट्र सरकार यांना विनंती करतो. जय मल्हार.